आपल्या देशातील बऱ्याच लोकांना भूतानला जाण्याची इच्छा असते आणि भूतानला जाण्यासाठी पुण्याहून दिल्लीपर्यंत विमानाने दोन तास लागतात व दिल्ली ते बागडोगरा विमानाने दोन तास लागतात. बागडोगऱ्याहून आपण बसने किंवा स्पेशल टॅक्सी करून भूतानकडे जाऊ शकतो. भूतानला जाण्यापूर्वी भा भारतातील शहर जयगाव हे आहे आणि त्या जयगावापर्यंत आपल्याला एकशे पंचावन्न किलोमीटर अंतर प्रवास करावा लागतो. बागडोगरा येथे विमानातून उतरल्यानंतर आपण भूतानला जात असताना रस्ता अतिशय सुंदर आहे. दोन्ही बाजूला सुपारीच्या बागा तसेच चहाचे मळे आपल्याला दिसतात आणि अतिशय सुंदर असा हा भूतानकडे जाण्याचा रस्ता आहे. भूतान देशामध्ये एंट्री करण्यापूर्वी जयगाव म या नावाचं गाव लागतं. तिथून लगेचच भूतान देशाची बाउंड्री सुरू होते. सुरुवातीला ही अशी आपण समोर पाहत अशी कमान आहे आणि एक सर्वत्र भिंत बांधलेली आहे. तर या कमानीतून आपल्याला आत येण्यापूर्वी आपल्याला पासपोर्ट दाखवून इमिग्रेशन करावं लागतं आणि इमिग्रेशन करण्यापूर्वी आपल्याला आपण जवळ आणलेलं सामान सिक्युरिटी चेक होतं आणि त्यानंतर इमिग्रेशन करून आपला पासपोर्ट पाहून आपल्याला या देशामध्ये प्रवेश दिला जातो. तर भूतान हा देश प्रदूषणाच्या दृष्टीनं अतिशय एक नंबर आहे. इथे कोणत्याही प्रकारचं प्रदूषण नाही आणि स्वच्छता हा ही मुख्य करून पाळली जाते. इथे प्लॅस्टिक मुक्त हा देश आहे आणि प्रत्येक वेळी येताना प्लॅस्टिक किंवा काही कचरा आपल्यासोबत असणार नाही याची दखल घेतली जाते, दक्षता घेतली जाते. आणि या देशामध्ये सगळीकडे आपल्याला पाहाल तिकडे स्वच्छता व टापटीप दिसून येते. इथे आत आल्यानंतर आम्ही इथे सेक्युरिटी चेक करून घेतलं. नंतर आम्ही या कमानीतून आत आलो आणि त्यानंतर आम्ही आमचे पासपोर्ट तिथल्या अथॉरिटींना दाखवले. तसेच इमिग्रेशन केल्यानंतर मग आम्हाला या भूतान या देशामध्ये प्रवेश मिळाला आणि त्यानंतर आम्ही जे हॉटेल बुक केलेलं होतं त्या हॉटेलमध्ये आम्ही आलो. इथे आम्ही आल्यानंतर या हॉटेलमधले रूम घेतली.
You to go away. Didn't come here for you, dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just stay out of my sight. Get out of
हे आहे आमचं एव्हरग्रीन नाईन हॉटेल. आम्ही या हॉटेलमध्ये एक दिवस राहण्यासाठी आलेलो आहोत. तर अतिशय सुंदर आणि व्यवस्थित टापटीप असलेलं हे हॉटेल आहे.
You show up thirsty, staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat.
थांबा, व्हिडिओ लागला.
Showing off, so flashy, don't do jack for me. You're such a troll, out of control. I wish I could just hit delete. Why you gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh, didn't come here for you, dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just stay out of my sight. Get out of my way. Didn't come here for you, dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight. Get out of my way. Should not be hard to understand. Don't wanna be bothered by a man. No need to flex, boy, don't be vexed.
संध्याकाळच्या वेळी आम्ही फ्रेश होऊन हे शहर पाहायला निघालो. फेन्शुलिंग असं हे या बॉर्डरवरच्या शहराचं नाव आहे.
Acting smooth, but you got no cool. So simple, you just gotta move. Why you've gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh, didn't come here for you, dude, you're killing the mood. Oh, you being so Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just get out of my sight. Get out of my way.
फेन्शुलिंग या भूतानमधील गावातील रस्त्यावरून फिरताना या गावातील प्रदूषणमुक्त वातावरणाची कल्पना येत होती. सर्वत्र अतिशय स्वच्छता आणि कुठेही आपल्याला इथे गर्दी गोंधळ असा दिसत नाही. गावामध्ये या शिस्त देखील लोक पाळतात आणि खूप सुंदर असं इथली दुकानांची मांडणी तसेच इथल्या बिल्डिंगची रचना देखील विविध प्रकारची रचना असून जापनीज टाईपची किंवा तिबेटमधल्यासारखी इथे घरे आहेत. तसेच इथे बुद्धांची मंदिरे आहेत आणि असे हे भूतान असा हा भूतान देश स सर्वत्र प्रदूषणमुक्त म्हणून ओळखला जातो आणि त्याची आम्हाला प्रचिती तिथे फिरताना येत होती.
You show up thirsty, staring at me like I can do something for you. You lick your lips, you think you're slick. You stalk like I'm a piece of meat. You're trotting out and showing off. So flashy, don't do jack for me. You're such a troll, out of control. I wish I could just hit delete. Why you gotta ruin this for us? Spoil the fun, just be done. I have seen enough to call your bluff. Oh, didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Just stay out of my sight. Get out of my way. Didn't come here for you. Dude, you're killing the mood. Oh, you being so rude. Get out of my way. Didn't come here to fight. Carry on with your night. Out of my sight. Get out of my way. Should not be hard to understand. Don't wanna be bothered by a man. No need to flex, Don't be vexed. Not interested.
संध्याकाळी आम्ही बाहेर फिरायला गेलो आणि त्यावेळी आम्ही भूतानमधील काही ठराविक मंदिरे तसेच शॉपिंग केलं आणि संध्याकाळी परत आम्ही आमच्या रूमवर परतलो.
You just gotta move.
तुम्हाला भूतानला जायचं असेल तर तुमच्याजवळ भारताचा पासपोर्ट असणं आवश्यक आहे आणि इथे स्वच्छता पाळावी लागते. असा आहे हा भूतान देश. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचं V S K Paryatan channel subscribe करा.